ताई, आमचं आता वय झालं बत्तीस वर्ष, आम्ही पंधरा वर्षापासून इथं संघर्षच करून राहिलो आम्ही.
सातारा परिसर, खरी खडी रोड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी समाज बांधवाने बिल्डरने विक्री केलेल्या प्लॉटिंगच्या जो काही मोकळा भूखंड आहे त्या ठिकाणी याआधी एका मंदिराचं काम सुरू होतं. त्या बिल्डराला मंदिर चालत होतं, पण त्यानंतर समाज बांधवांनी या सोसायटीत मोठ्या प्रमाणात बौद्ध समाजाने प्लॉटिंग घेतलेले असल्यामुळं तिथं बौद्ध विहाराची स्थापना करण्यासाठी एक बुद्ध मूर्ती बसवली. बऱ्याच दिवसापासून तिथं कार्यक्रम घेतले आणि आज अचानक दीडशे दोनशे पोलिसांचा फौज फाटा घेऊन महानगरपालिका जी छत्रपती संभाजीनगरची अतिक्रमण विभाग आहे या पोलिसांना घेऊन त्या ठिकाणी आलेत, जेसीबी घेऊन आलेत आणि अवघे दहा ते पंधरा महिला त्या ठिकाणी उपस्थित आहेत समाजाच्या. त्या विनंती करतायत की आम्हाला कागद दाखवा, ऑर्डर दाखवा, तर ते ऑर्डर दाखवायला तयार नाहीत. या भागामध्ये आणि शहरामध्ये अनेक धार्मिक स्थळं हे अनाधिकृत आहेत, अतिक्रमित आहेत. ते धार्मिक स्थळं त्यांना चालतात. मोकळ्या भूखंडावरती धार्मिक स्थळं आहेत तेही सगळे चालतात, पण बौद्ध मूर्ती बसवली हे का चालत नाही हा प्रश्न मी विचारतोय. चिकलठाणा पर ग्रामीणच्या पोलीस स्टेशनमधून आलेले पी आय यांनी समाज बांधवांना दमदाटी करू नये. परभणीचं प्रकरण ताजं आहे, त्यांच्यावरती लाठीचार्ज, खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊ नये. सगळे व्हिडिओ रेकॉर्ड होत आहेत. हा मतदारसंघ बौद्ध समाजाचे असलेले पालकमंत्री, राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आमदार संजयजी शिरसाट यांचा हा मतदारसंघ आहे आणि त्यांच्या घरापासून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती ही बौद्ध मूर्ती बसवलेली आहे. मी त्यांना आव्हान करतोय की त्यांनी तात्काळ धाव घ्यावी. आया बहिणींना लाठीचार्ज होणार नाही, पोलिसांकडून काही गैरकृत्य होणार नाही, राज्याचा कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही, सामाजिक तणाव निर्माण होणार नाही, याची काळजी पालकमंत्री म्हणून त्यांनी घेतली पाहिजे, त्यांचा मतदारसंघ म्हणून घेतली पाहिजे. आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझं आव्हान आहे, जर अशी कारवाई करायची असेल तर शहरामध्ये असलेले सर्वच त्या ठिकाणी असे अनधिकृत जे जे स्थळ असतील सरसकट कारवाईची मोहीम हातात घ्या. ठराविक गौतम बुद्धाची मूर्ती आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई करायची हे अतिशय चुकीचं आहे. बिल्डरच्या सांगण्यावरून किंवा कुणाच्या दबावाखाली या ठिकाणी असे कृत्य करून सामाजिक वातावरण दूषित करू नये असं आव्हान सुद्धा मनपा आयुक्तांना मी करतो आणि समाज बांधवांना सुद्धा आव्हान करतोय की त्या ठिकाणी आपल्याला लोकप्रतिनिधीशी बोलून आपण ती जागा मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पोलिसांना आणि मनपाला आव्हान आहे की त्यांनी कारवाई थांबवावी. कसल्याही प्रकारची नोटीस न देता आम्ही येतोय किंवा तुम्ही तिथून हे करा अशा पद्धतीची नोटीस न देता हातामध्ये काट्या, डोक्याला हेल्मेट घेऊन त्या ठिकाणी यायचं आणि गौतम बुद्धांची मूर्ती हटवण्याचा प्रयत्न करायचा, हे चित्र व्यवस्थित नाही. हे चित्र दुर्दैवी आणि निंदनीय, याचा आम्ही निषेध करतो. तात्काळ कारवाई थांबवावी, आमदारांनी तात्काळ धाव घ्यावी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी दखल द्यावी. कोणत्याही आया बहिणीला काठी लागणार नाही, बौद्ध समाजावरती हल्ला होणार नाही. पी आय यांना पुन्हा पुन्हा आवाहन करतोय की दादागिरीची भाषा समाज बांधवावर करू नये. कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि त्यांचीच मूर्ती हटवायला आपण आलेला आहात. संविधान लिहिलं याची जाणीव सुद्धा आपल्याला राहिलेली नाही. त्यात कायदेशीर प्रक्रिया आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो, पण दमदाटी आणि दादागिरीची भाषा आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाहीत. अपेक्षा करतो की आमदार तात्काळ आयुक्तांना बोलून ही कारवाई थांबवतील आणि जर अतिक्रमण काढायचेच असतील तर सरसकट सातारा परिसर असेल, पूर्ण छत्रपती संभाजीनगर असेल, इथले सगळेच स्थळं हटवण्याची कारवाई हिंमत असेल तर हातात घ्यावी. परंतु बौद्धांना धमकावायला यायला ताकद आहे, पण इतरांना धमकवायला जायला ताकद नाही, अशी एकंदरीत स्थिती आहे. याचा सुद्धा आम्ही निषेध करतो.